आण्णाभाउ साठे पुतळा बसवल्याप्रकरणी कार्यकर्त्यांवरील गुन्हे मागे घ्यावेत यासाठी गुंठेवारी चळवळ समितीचे चंदन चव्हाण यांनी निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी केली आहे. सांगलीत लोकशाहीर आण्णाभाउ साठे यांचा पुतळा कार्यकर्त्यांनी उभा केला. कार्यकर्त्यांची अनेक वर्षाची मागणी आहे. महापालिका व जिल्हा प्रशासनाने जागा उपलब्ध करून तिथे या महान व्यक्तीचे स्मारक व पुतळा उभा केला नाही. मात्र प्रत्येक वर्षी शासन सांगलीत डोळेझाक करीत आहे. आक्रमक कार्यकर्त्यांनी झुलेलाल चौक, पुष्पराज चौक येथे पुतळा उभा करून जयंती साजरी केली. लोकशाहीर आण्णाभाउ साठे यांची जयंती करण्यासाठी कार्यकर्त्यांना आक्रमक का व्हावे लागले, तर शासनाच्या कर्त्यांच्या उदासीनतेमुळे आणि कचखाऊ धोरणामुळे. शासनाने लोकशाहीर आण्णाभाउ साठे यांच्या पुतळ्यासाठी जागा व तिथे भव्य पुतळा उभा करण्याची प्रक्रिया ताबडतोब राबवावी. या राज्यात लोकशाहीर आण्णाभाउ साठे यांची जयंती सांगलीत अशा प्रकारे साजरी करावी लागली हे प्रशासनाचे मोठे अपयश आहे.